पनवेल तालुक्यातील विचुंबे ग्रामपंचायतीच्या अगदी समोरच असलेल्या गावठाण जागेतील घराचा नव्याने उभारण्यात येणाऱ्या पुलाला अडसर होत असल्यामुळे 18 वर्षे कर भरणाऱ्या तसेच 7/12 8अ अशी रितसर कागदपत्रे असतानाही ग्रामपंचायतीने चक्क करदाता असलेल्या घराला बेकायदेशीर असल्याचे भासवीत वेळोवेळी नोटिसा पाठवून धमकावण्याचा प्रकार केला. एवढ्यावरच न थांबता मंगळवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास बिना नंबर प्लेट असलेल्या जेसीबीने या घराला जमीनदोस्त केले. सदर घरामध्ये सध्या गावातील तरुणांचे एक पूर्णा म्युझिकल स्टार बेंजो पथक आपले सामान ठेवत होते. बेकायदेशीर कारवाई करत असताना या पथकाचे सर्वच सामान ग्रामपंचायतीने पावसात उघड्यावर अस्ताव्यस्त ठेवल्यामुळे गावातील हे तरुण ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामसेवकाविरोधात कायदेशीर लढाईसाठी मैदानात उतरले असल्याची माहिती पूर्णा म्युझिकल स्टार बेंजो पथकाचे अध्यक्ष उमेश बाळाराम दुंद्रेकर यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिली. याबाबत पूर्णा म्युझिकल स्टार बँजो पथकाने तोडक कारवाई दरम्यान शांत राहून कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय घेतला. मंगळवारी सायंकाळी त्यांनी आपले घर बेकायदेशीर तोडले असल्याबाबत तक्रार खांदेश्वर पोलिसात देखील दाखल करण्यासाठी गेले असता खांदेश्वर पोलिसांनी मात्र सदर प्रकरण हे दिवाणी असल्यामुळे तक्रार घेण्यास नकार देत तसे लेखी देऊन तक्रारदारांची रवानगी मागच्या पावलांनी झाली. यावेळी पूर्णा म्युझिकल स्टार बँजो पथकाचे अध्यक्ष उमेश बाळाराम पाटील यांनी आपल्याला न्याय न मिळाल्यास आम्ही पथकाचे सर्व सदस्य आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा दिला. तसेच या पथकाने खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या विरोधात पोलीस उपायुक्त, पोलीस आयुक्त, नगरविकास मंत्री तथा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते यांच्यासमोर हे प्रकरण ठेवणार आणि न्याय मिळवणार असा इशारा सुद्धा दिला.
नमस्कार, मी उमेश बालाराम झुमरेकर, पूर्णा म्युझिकल स्टारचे अध्यक्ष. मी 2007पासून घरपट्टी माझ्या नावावर आहे. त्याच्यामुळं बेरोजगार असल्यामुळे आम्ही कमी 30-25 जण आहेत. काही काहींचे लग्न होऊन ते बाहेर गेले, त्यांची मुलं येतात आता वाजवायला. ज्याच्या अंगात कला आहेत, कलेसाठी आम्ही बांधलेला आहे. आणि हा बेकायदेशीर नसून कायदेशीर आहे. घरपट्टी असूनही आमचा बेकायदेशीर आहे, दादागिरी करून नाही, अतिक्रम करून घर मोडला. ग्रामपंचायतचे सरपंच प्रमोद शांताराम भिंगारकर, बलिराम दत्तात्रय पाटील, भरत दत्तात्रय पाटील, अनिल विष्णू भोईर, दुसरं अजून 7-8 आणखीन सदस्य आहेत. काही सर्व येऊन अतिक्रमणाने तोडलेला आमचा आहे. हे फेब्रुवारी महिन्यामध्ये घरपट्टी रद्द करण्यात आम्हाला नोटीस पाठवलेला आहे आणि तीच घरपट्टी 2025ला 24-25ची पण फाडून घेतलेली आहे आमच्याकडून. जे जुनं आहे ते नियमानुसार ते आम्हाला घरपट्टी दिलेली आहे. जे आम्हाला आमची जी अपेक्षा आहे ते आम्हाला देत नाही आणि हे या करताना काही आमच्यावर अत्याचार केलेला आहे. आणि एवढं जे आम्ही जे वाजवणार आहेत सदस्य बेकायदेशीर बेरोजगार, ते काय करायचं आता? आता आम्ही त्यांना सांगितलेलं, आम्हाला याच्यावरती आम्हाला जागा द्या, आम्हाला हाय असं तसं बांधून द्या. तर या गोष्टी त्यांना आम्ही सांगितलेले नाही तर या भावाने आम्हाला पैसे द्या, तुमच्याकडे जागा नसेल घर बांधायचं या नसेल तर आम्हाला त्या जागेनुसार या द्या, पेमेंट करा, एवढंच आमचं म्हणणं होतं. त्याही ते त्यांना मान्य होतं, पण ते उन्नीस बीस करीत होते. आज मिटिंग घेऊ, उद्या मिटिंग घेऊ. आता 5 दिवस अगोदर मिटिंग घेतली तर असं असं करू, ठीक आहे, डबल ते न सांगता तोडून टाकलं.
4 दिवसापूर्वी सरपंचाने आमची मिटिंग घेतली, आम्हाला बोलवलं ऑफिसला ग्रामपंचायतमध्ये आणि आम्हाला विचारले. तर मागे आम्हाला 2 लाखाची ऑफर दिली, आता ती 1 लाख, 1 लाख वाढवून दिले, 3 लाखाची ऑफर दिली. ते बोलले आम्हाला एक 3 लाखामध्ये आम्ही बोललो आम्हाला याच्यामध्ये बांधून होईल का आणि पर्याय जागा पण जागा नाही मिळणार असं सांगून मोकळे झाले. या आता आम्ही काय करायचं एवढे 25 पोरं आहे, आमचं सामान सगळं बाहेर जाईल, याच्या पावसाने भिजत ठेवलं सर्व. गाडी नदी हा तुमच्या गावासाठी आहे, त्यासाठी आम्हाला आमची त्यांना काही हरकत नव्हती. आम्ही त्यांना फक्त एवढंच बोललो होतो, जसे आमची वास्तुशांती आहे तसे आम्हाला तिकडे बांधून द्या. तसं ते आमचं ऐकून काही आमच्यावर अत्याचार केला नाही. आता राहायला त्याने आता आम्हाला सुरू उपोषणात बसावं लागेल. काही पर्याय मार्ग नाही आमच्याकडे राहायला, कारण आता आमचे 25 पोरांसाठी आम्हाला कुठेतरी काहीतरी करणंच आहे. ते त्या आम्हाला काहीतरी त्याची सहभागी करून द्यावा ते कंपनी.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.